ट्रेडिशनली सायन्सचा विद्यार्थी 11वी 12वी सायन्स केल्यानंतर आपण डिग्री करायची आणि मग PG करून कॉर्पोरेटमध्ये नोकरी करायची. हे आमच्या भिवंडी, ठाणे, कल्याणचं एक जनरल 100पैकी 80 लोकांचं हेच एक स्वप्न. फक्त 24 पोस्ट त्या एक्झाममध्ये होत्या. CAPFचं वयोमर्यादा परत सांगतो 25 आहे, सेंट्रल पोलीस फोर्स. तुम्ही म्हणलं हो, हे बघा लेटर, हे बघा रिझल्ट, मी क्लास 1 झालेलो आहे. अच्छा, बोललो हो, आता काहीतरी हसा तर झालं, मी झालोय बाप्पा, क्लिअर झालोय. पेरेंट्सना माहिती की काहीतरी एक्झाम देत असतो, दर 2 महिन्याला मुंबई पुण्याला येतो, कुठले तरी एक प्री मेन्स देत असतो. तर त्यांनाच पत्ता नव्हता आणि मलाही पत्ता नव्हता. एक लेटर आलं होतं अपॉइंटमेंटचं, ते असंच घाबरत घाबरत गेलो होतो पार्लमेंटला, खूप पोलीस लागलेले होते आणि मला वाटतं की हे मला घेतील का नाही. मी असं असं लेटर घेऊनच गेलो होतो की नाही नाही बाबा, मी इथले अधिकारी झालोय. आमच्या डिपार्टमेंटमार्फत आम्ही फॉरेन डेलिगेशनला ट्रेनिंग देतो, तिथे इथे बोलवून आपले UPSCचे मॉक होतात, आपण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो, सदनचे सिनियर ऑफिशियल्स. त्यामध्ये 2022 पासून मी पण देखील पॅनलमध्ये आहे. प्लॅन बी म्हणजे काय, 5 वर्षानंतर करायचा प्लॅन बी नाही. प्लॅन बी पॅरलल ग्रॅज्युएशनच्या वर्षापासून तुमचा असायला पाहिजे. फुल टाइम अभ्यास हा तो सकाळी 8 ते 11 हा तुम्ही वर्षभरच कराल, 1.5 वर्ष कराल, 2 वर्ष कराल, आणि मग झालं ना बाबा, काहीतरी दुसरं करा ना बाबा प्लीज. तर JRF option भारी होता.